कारण आज हे स्वराज्य तुमच्या माझ्याकडनं बलिदान मागते. ते बलिदान म्हणजे स्वातंत्र्याचं, माय माऊलीच्या इज्जतीचं आणि आपल्या लहान लहान लेकरांच्या आयुष्याचं. राजांना भेटायचं आहे होय? होय जी. काय करतोस? काय नाही जी, गाणं लिहितो. उत्तम उत्तम कविता लिहितो. गाणं लिहितोस? होय. कविता लिहितोस? होय. तर मग आमच्या शिवाजी राजावरती एखादं सुंदर असं गाणं लिहिलं असशील की. गाणं एकदा तरी ऐकलं असाल, एकदा तरी स्टेटसला ठेवलं असाल. हे गाणं साक्षात शिवाजी महाराज जिवंत असताना लिहिलंय. त्या कवीचं नाव कवी भूषण. हे शौर्य पिढ्यान पिढ्यांचं आहे. हे शौर्य तुमच्याकडून बलिदान मागते. कुठलं बलिदान मागते तुम्हाला माहिती आहे? शिवरायांच्या अस्थी आजही जिवंत आहेत. शिवरायांच्या अस्थी आजही कुठं त्याला विसर्जित नाही केलं. का नाही केलं हो? कारण आज हे स्वराज्य तुमच्या माझ्याकडनं बलिदान मागते. ते बलिदान म्हणजे स्वातंत्र्याचं, माय माऊलीच्या इज्जतीचं आणि आपल्या लहान लहान लेकरांच्या आयुष्याचं. आपण हे देणं लागतो की नाही ही गोष्ट आपल्या कधीतरी लक्षात आली पाहिजे. म्हणून मी कायम सांगतो, ज्या लोकांना औरंगजेबाचा पुळका येतो तर त्या लोकांना मी नेहमी सांगतो की तुम तुम किसी पतझड़ में आज पत्ते की तरह सड़ रहे होते, तुम किसी पतझड़ में आज पत्ते की तरह सड़ रहे होते, सदन तो भूल जाओ तुम कहीं पर आज सड़ रहे होते, अगर शंभू राजा की गर्दन बलिदान ना देती तो तुम आज अपने घर में औरंगजेब का कलमा पढ़ रहे होते. अगर शंभू राजे की गर्दन बलिदान ना देती तो. हे शौर्य शंभू राजांनी तुमच्या माझ्या मनापाशी उभा केले. साडेतीनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक बारा वर्षाचं पोरग होतं, बाहेरच्या राज्यातनं या महाराष्ट्रात आलं. एका शेतकऱ्याला भेटलं आणि म्हणालं, असा कोणी माणूस आहे, असा कोणी माणूस आहे जो रयतेचं काम करतो? शेतकरी म्हणला, एक माणूस आहे. काय नाव त्या माणसाचं? त्या माणसाचं नाव शिवाजी राजा बर का. बारा वर्षाचं पोरग म्हणते, एकदा एकदा मला शिवाजी राजाला बघायचं आहे. कसा दिसतोय राजा, एकदा बघायचा आहे. काय करतोस रे तू? काय नाही जी, गाणे लिहितो. उत्तम उत्तम कविता लिहितो. तुला शिवाजी राजाला भेटायचं आहे? होय. माझा राजा रायगडावरती राहतो. बारा वर्षाचं पोरग शिवरायांना बघायला या डोंगरातनं त्या डोंगरात पळत गेलं. अरे पायात काटे टोचायचे, दगड टोचायचं, पाय रक्त बंबार व्हायचा, पण नाही, राजाला बघायचं आहे. शिवाजी राजाला डोळं भरून साचवायचं आहे. गेलं रायगडाच्या पायथ्याशी गेलं. त्याला भेटले महाराजांचे सेनापती, महाराजांचे पीए. त्यांनी विचारलं, ए लेका, काय काम काढलंस? आ, काय नाही जी, शिवाजी राजाला भेटायचं आहे. राजांना भेटायचं आहे होय? होय जी. काय करतोस? काय नाही जी, गाणं लिहितो. उत्तम उत्तम कविता लिहितो. गाणं लिहितोस? होय. कविता लिहितोस? होय. अरे मग आमच्या शिवाजी राजावरती एखादं सुंदर असं गाणं लिहिलं असशील की. नाही बा म्हणला, ध्यानातच नाही राहिलं.
मग एक काम कर, रायगडाच्या पायथ्याशी जा, दहा दिवस थांब, शिवाजी राजावरती सुंदर असं गाणं लिहे, मग मला भेटायला ये. महाराजांचे पिये चायपेक्षा किटली गरम, काय दाखवल्याशिवाय काय पासच होत नाही. ते दहा दिवस खाली गेलं, त्यानं राजावरती सुंदर असं गाणं लिहिलं आणि ते आलं, सेनापती तुम्ही सांगितलं होतं नव राजावरती उत्तम गाणं लिहिला, ह्या बघा लिहिलंय नव. सेनापती म्हणले ऐकव. आणि त्या बारा वर्षानं शिवरायांच्या हयातीत लिहिलेलं पहिलं गाणं ऐकवलं. सेनापती म्हणले वाह, आतापर्यंत एवढं सुंदर गाणं कोणी लिहिलं नाही राजांवरती, चल तुला महाराजांची भेट घालून देतो. त्या बारा वर्षाच्या पोराला धरलं, राजांच्या समोरून उभा केलं आणि राजांना म्हणाले, राज या बारा वर्षाच्या पोरानं तुमच्यावरती उत्तम गाणं लिहिले. राजा म्हणले ऐकव. आणि ते बारा वर्षाचं पोरग शिवरायांवरती लिहिलं सुंदर असं गाणं ऐकवायला चालू झालं. माझ्याबरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वरती करा. मला माहितीये मानाचा पहिला गणपती आहे, आमच्या पुढे जाऊ नका, माझ्या बरोबर वाजायच्या. आणि ते बारा वर्षाचं पोरग म्हणतंय, इंद्र जबी जंब पर भाड वसु वंब पर रावण सर दंब पर रघुकुल राज हे, पौन बारी बाह पर संमुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विज राज हे, दावा द्रुमदृंड पर चित्ता मृग झुंड पर भूषण वितृंड पर जैसे मृग राजे, तेज तम अणस पर कन्न जिमे कंस पर योमलच्छ बंस पर सेर शिवराज हे, सेर शिवराज हे, सेर शिवराज हे. गाणं एकदा तरी ऐकले, गाणं एकदा तरी ऐकलं असाल, एकदा तरी स्टेटसला ठेवलं असाल. हे गाणं साक्षात शिवाजी महाराज जिवंत असताना लिहिलंय. त्या कवीचं नाव कवी भूषण. महाराज म्हणले वा कवी भूषण, काय सुंदर कविता लिहिलेत, बोला कवी भूषण, तुम्हाला काय बक्षीस देऊ? कवी भूषण लगे नाही म्हणाले, हा राज आंबेगावच्या नगरपंचायतीस तेवढं बघा, का पोरला कुठं जिल्हा मध्यवर्ती वरती घेताय का बघा, रक्त वेगळं होतं. कवी भूषण म्हणाले, राजे हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. इथल्या माणसांनी शिवाजी राजाला स्वतःची दौलत मानली. पण कधी प्रश्न पडतोय का हो, कधी ताईनो प्रश्न पडतोय की शिवाजी राजांनी इथल्या मावळ्यांना नेमकं दिलं काय? खर तर इतिहास वाचून बघा, मराठ्यांना शिवाजी राजांच्या काळापासून आतापर्यंत प्रत्येक लढाईत यश का मिळत गेले? कारण आमचा सेनापती कधी मॅनेज होत नाही. शिवाजी महाराजांच्या काळापासून जे जे सेनापती स्वराज्यात लाभले ती माणसं कधी मॅनेज झाली नाहीत. याचा अर्थ काय? बाकीचं सैन्य हे सॅलरी सोल्जर होतं आणि शिवरायांचं सैन्य हे मातीसाठी, पैशासाठी नाही, मातीसाठी लढणारं होतं.